तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आणि मेंढी माऊलीच्या आशीर्वादाने, या जिप्रपाच्या आशीर्वादाने आपल्या गावाला पाऊस झालाय बरं का. तर आता बारामती तालुक्यात आम्ही आलोय, म्हणजे शेटफळ गावाच्या शेजारी बरं का. तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय की बाबा आमची दैना दैन चालवली. काय तुम्हाला सांगायचं, वावरात काळे वावरात कांद्याच्या वावरात आलोय आणि पावसाने चारी बाजूनी तळ केलंय.
कळशी कळशी बाळा.
तर पहा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ कसा कसा आहे आणि किती पाऊस आणि कोणत्या भागात पाऊस आहे ते मित्रांनो कमेंटमध्ये नक्की मला सांगा. कोणाचं काय कोणाचं काय, आमच्या आईचं काय चाललंय पाहूया.
असा पाऊस कसं तळ आहे आता इकडं. आई काय करते रे?
अरे पाणी भरती, पाणी पियाला आपल्याला, पियाला भरती ना पाणी.
पाणी भरती होय. पावसाचं पाणी चांगलं असतं ना.
हा चांगलं असतं, मग काय करायचं पाणी आळणार ते तिथे. आता काय करायचं बाबा, हे प- कसं रवायचं? हे हे बघ, हे बघ भाताचं कसं झालं, कसं पैसा बघ.
तर मित्रांनो हो का, इथं स्वयंपाक चाललाय आईचा करायचा आणि तुम्ही बाहेर बघू शकता पाणी कसा आहे पाऊस. बिराडाच्या चारी बाजूने अगदी तळ झालंय, तळ तमान. अशा प्रकारे ना असा पाऊस चालू आहे. घाल घाल बाय डाल घाल. तर ही बारकाली कोकरी आपण घेतली आहे आतमध्ये. आणि इकडं जे पालाचं जे पालाव जे पाणी येत आहे ना मित्रांनो, ते अशा प्रकारे. आता हे भांड्याला किंवा पाणी प्यायला इथं पाणी चांगलं नाही, त्यामुळं ते पाणी आम्ही प्यायला असं धरतो पावसाचं बरं का. ते इथं अशा प्रकारे मित्रांनो पालाच्या तणावीत हांड भरायचं चाललंय आईचं बरं का. हांड केंड बादल्या सगळं भरून ठेवायचं, म्हणजे सकाळ आपला वापरायला पियाला सगळं व्यवस्थित होतं. तर बिराडाच्या पाठीमागं मित्रांनो वाफा पूर्ण भरलाय बरं का. अशा प्रकारे एकदम तमान झालंय वावर. आता काय करावं ते सुचना आम्हाला. आता भर पावसातनं बाहेर काढता बी येत नाही. आता पाणी आतमध्ये हळूहळू शिरायला लागलंय. बाहेर न वड बाय बाहेर न दिदा माती वडती आपण काय आता. पाऊस तर काय उघडायचं नाव घेणार, वावर तर भरायला लागलंय तमान. हे अशा प्रकारे वावर भरलंय. त्याच्या आतमध्ये बेटर लावली बर का.
थोड्या वेळ का तुमचा वाय तवा पुसायचा
काय पाणी आहे
नाही, मातीचं ते केरून नाही.
बर, तर बाहेरनं सपकर लागते, त्यामुळे तव्यावर माती उडली. या दुर्बी मारणाचा होतोय ना गाई.
कालवण नाही ना केलं आहे,
ते लय जळलं वाटलं.
वांग्याचं केलंय का? तर वांग्याचं पावसाच्या आधीच वांग्याचं कालवण केलंय बरं का. तर अशा प्रकारे आईचा चाललाय स्वयंपाक आणि इकडं बाहेर बाहेर पडतोय पाऊस बर का. बाबा इकडे मेंढर बघती ते डोकून पालात न. ए कसं काय रे बाबा, हाय का उभी आहे का? अरे पण त्या लिंबा का बांधाच्या खाली गेली.
अरे बरं काय उन्हात ना कुठं गेलं का बाहेर?
मला मला काय माहिती अगं, तू कमी घेतलेलं.
उन्हातल्याचा काय तपा, काय करू बाबा? बाहेर न लागते काय सब कर तवा पडतोय.
हा.
हो
कार्तिकाच्या तरी आता हिच्या काच्या काय करू?
कर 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 कस तरी
हा
काय काय
आहे झाल्या घर चपात्या.
झाल्या झाल्या.
तर मित्रांनो अशा प्रकारे एकदम सुंदर अशा आईने चपात्या बनवल्या भर पावसात. आणि वांग्याचं कालवण मागाशी शिजू घातलं होतं, पाऊस आला त्यामुळं वांग्यात पाणी आणि चुलीत बी पाणी झालं होतं, त्यामुळे हे वांग बी शिजायचं राहिलं होतं. तर आता पालात शिजू घातलंय थोडस.
बघ की बघ की काय म्हणतोय ते बघ.
हा
शिळपणा होईल अरे ह्यातनं
तर अशा प्रकारे भांडी फुल भरली ते पावसाने, काय पहिली भरली होती आणि हा पाऊस आता थोडा कमी झाला या. तर आता या पावसात कागद घेऊन उभं पारा करायचा आहे बरं का आज बी. आता एवढं दहा बारा दिवस पाराच करावा लागणार आहे, कारण चोरट्याची भीती. तर रात्रभर आता उभं राहणार उभं राहावं लागणार आहे.
गेलं की पाणी
तर कोकर गाराटलं या या अशा प्रकारे. हा पाणी खाली फुटलं असेल अरे, बांध फुटल्यामुळं हे पाणी वाहून गेलं बहुतेक बरं का.
पाणी गेलं बरं.
पाणी.
हम्म. हम्म. तर पावसाच्या पाण्यानेच आईने हात धुला, परत ती परत धुली अशा प्रकारे.
अरे आई, चित्त लागलाय तुला.
कुठं रे?
काढला काढला तो आम्ही गाराटलाय आपला इकडं कोंबड्या येतात.
या अशा प्रकारे जीवन जगावं लागतं मित्रांनो पाण्या पावसाचं.
तर आता हे पावसाचं पाणी प्यायला बरं का आम्हाला.
आता चारी बाजूनी बिराडाच्या कडेने पाणी आणि वरंबा घातलाय, वरंब्या वरंबा घातलाय तरी सुद्धा पाणी आत येण्याची शक्यता आहे.
काय तिकडला खड्डा भरलाय, निघून झालाय मग
पाऊस उघडतोय कधी ह्याची गॅरंटी नाही. बरं काळ्या रानात आहे, पाणी जर आत घुसलं तर हांड्यावर असं हांड पालतं घालावं लागतं आणि त्याच्यावर बसावं लागेल मित्रांनो.
जे ठेव पडेल वारी.
तर अशा प्रकारे बाहेर पाणी पावसाचे तळं झालंय वावराचं आणि असं आई भांडी धुती बघा पावसाच्या पाण्याने. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही पावसाचं सुद्धा पाणी पितो बरं का मित्रांनो. आपण म्हणजे पावसात आणायचं आहे गावात नाही कुठून पाणी, आणि आणाय गेलं तरी लय अवघड असतं. त्यामुळं
केसन बिसन भैया माझ गड्या बरोबर आहे.
तर सौर ऊर्जेची लाईट आपण कोंबड्याच्या डालग्यात फिट केली बरं का.
बरोबर सारखी.
आणि इकडं वांग्याचं कालवण
ए माती बिती जर केली तर मारी.
सानुबाईला वाढलंय. आता इकडं आहे आम्हाला बी वाढणार आहे. तर आता जेवायचं आणि कागद काढायचं आहे. हे आपल्या पोत्यात आहे. आता पावसामुळे तर लय राडा होणार आहे, त्यामुळं तर थांबलोय. तर या पोत्यातला कागद काढायचं आणि अंगावर घेऊन पारा करायचं. तर बाबा इकडं डोलाकली ते बरं का.
तर पांढरं चित्र काढ.
बाबा झोप लागती काय?
हा सुनी.
बरं असू दे, दे जा आता पोटभर जेव.
ए म्हाताऱ्या जरा
हा आता काय
कालवण कसं काय झालंय बाई?
चांगले झालं.
झालंय होय.
हा
अयो
तिथंच बसून खा.
माझे मिळून बसा.
पण वाकर किती होतात.
ते पण खावा. खावा.
जरा तुम्हाला बाबा हात धुयाला
कांदे खाली ठेवावं का काय
ठेव, खाली नका ठेव, ठेव ठेव त्यात आई ठेव.
नको ठेवू.
नाही आता काय संतूच्या इथं दिलं तुम्हाला दोन दोन भाकरी दिल्या तुम्ही दोन पोरींनी तुम्हीच खाल्लं तिकडं
मी त्या कांद्याच्या वखारीत गेलो का तर एक दीड बाकर कांदे सगळं खाल्ले.
अरे लय अवघड आहे म्हण, पाणी कसं मागा चाललं होतं.
शिळा पाका पीठ नाही म्हणून माझ्या सकाळी चपा भाकरी नव्हती, नाही तर मी दोन तीन भाकरी शिळ्या ठेवते. मातीत जाऊ तिकडं नाही कराय गावलं आपलं शिळ खाय.
आयला बाई बॅटरी नाही तर बॅटरीचा जाळ झाला आहे ना आपलं सुद्धा. थांब पारा करा जमतो.
बाद द्या आपला
रामा म्हणला
सगळीच बोंबाची पारा करावा लागतो का बाहेर
नाही,
हा
तुम्ही आला.
रामा म्हणला तोच मंदोरा वागराचा कापला आणि मंदोऱ्याने नेहरू बांधून नेलं. इथंच बघताना सांगताना
देणार म्हण.
हा
हे काहीच नाही त्या ह्या म्हणला तुमच्या पड्या वाढवायच्या वरता वाढवा.
थोडं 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 बाजार तुम्हाला राहून द्या. बस बस.
खा बाबा खा.
हाय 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 जरा
नाही नाही मला बाजार मी फुटानं खाली मी लागतोय वय.
कालवणच कमी
बाजार बस बस बस.
अरे साना साना उपाशी म्हणजे बाई.
नाही लोकांशी नाही मी जीवती.
चटणी देऊ तुम्हाला.
जेवाय.
हाय मला देवा चटणी व्हायची.
मी मध्येच म्हणत होतो, म्हणले का कुठं कुठं अजून काय करायचं
नारळ असल्याचा टायमात चटणी कांदा पाहिजे.
मग.
आणि सकाळी भाकर पाहिजे खरं दोन तीन शिळ्या.
सकाळी शिळ्या करून भाकरी ठेवायच्या आणि संध्याकाळी पाऊस आल्यावर काय येड्या.
हवे पितळी नाही तर करतो कशा.
आज गय हाय गय नाही झालं का आम्ही पाऊस हा टच नाही आला.
बाय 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 नाही.
मार पावसाचा हे दिसत नव्हतं ना. हं.
जेवण खाऊन झालं. हा हा होय. मेंढर आता वाघरात घ्यायची. पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. इकडं गोडी आता बांधायची ती बरं का. तर बायांनी गोडी बांधायचं आता प्रोसेस चालली. अयो गार तर लय लागायला लागले या.
बेंडकुळ तर डराव डराव करायला लागलेला.
रिमझिम पावसात मित्रांनो हा पारा करायचं चाललंय बरं का.
त्यात लाईट घेऊन रोडवर बकरी काढले ते.
तर रात्रभर पाऊस आहे ना. आता रात्रीच्या जवळजवळ दोन अडीच वाजलीत आहे बरं का, दोन वाजलीत आहे. तर अशा प्रकारे रात्रभर पहारा करावा लागतोय, कारण वावरात चिखल झाला आहे. वावरात काय मेंढरं बसत नाही, त्यामुळं रोडवर मेंढरं आली ते वावरातनं.
लिंबाप्पा झोपले ते. झोपला आप्पा.
आप्पा गाड झोपेत असल्यामुळं आप्पाने काय उदिरी नाही, कारण आप्पाने आंधीचा पारा केलाय मित्रांनो. आणि आता इथं थांबतो मित्रांनो, डायरेक्ट तांबडं फुटल्यावर तुम्हाला मी दाखवतो. तर आता चार्जिंगचा याचा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं थांबतो बरं का. तर रिमझिम पाऊस चालू.
पण हे बघ बडी का
तर मित्रांनो आता तांबडं फुटाय आलंय बरं का.
बघा.
रात्रभर अगदी पारा केलाय. आणि आमच्या अंगावर असला कागद आहे बरं का, माझ्या अंगावर हातात काठी आणि डांबरीवर मेंढर काढली ते बरं का. चिखल झालाय वावरात. तर आपलं लिंबा आप्पा कागद घेऊन आप्पा अरे कसं काय निघालाय
अरे बाई आता निघाले रातभर
आता देऊ दिसत या.
दिसतंय का हे बघ.
कटाळा आला होय.
आणि मग काय ताठून गेलो की
भिजलं नाही ना.
अरे काय भिजलो पाच वराच बी आहे.
सुवार्ट्याने एक याड लावलंय मनसाठी, नाही तर पारा करायचा नाही तर काही.
हो
तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं नियोजन रात्रभर झालंय बरं का. आणि त्यात मध्ये विषय असा झालाय, पाऊस सिडसिड सिडसिड अगदी रातभर असा पाऊस येतोय बरं का. रातभर चालूच आहे रातभर.
चालूच आहे बाबा.
डांबरे काढली ते मेंढर. तर आता फुटलंय तांबड. बघू आता कसं होतंय. चहा पाण्याची तर काय वाट बघायची नाही आपा. अख्ख्या बिराडात पाणी शिरलं या.
पाणी नाही रात्री चूल पिटली नाही आमची पण वर हलद्या नाही वाटत
आला का सगळ्या मेंढ्या वर आणल्या होत्या बाबा, परत सरल्या खाली पालाच्या याने शिडशिडी मातानीच म्हण.
म्हातारी.
आणि मेंढरू तरी पावसाचा हलतंय का येड्या भिजलेलं.
बाकी विषय काहीच नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं मित्रांनो हे फक्त कमेंटमध्ये सांगा मला.